आपल्याला खूप जण ट्रोल करतात प्रतिभाला की हिला नाचता येत नाही, ही बरोबर दिसत नाही, हिची हेअरस्टाईलच अशी आहे तशी आहे. इंस्टाग्रामची रील्सची ऍक्टिंग वेगळी आहे आणि इथे आम्ही जो वन वन टेकचे असतात ना, असं वाटतं की माझ्याबरोबर दुसऱ्या कोण मुली करतात ते सुपर ऍक्टिंग करतात, असं काही नाही, त्यांना पण तेवढाच उशीर लागतो या सगळ्या गोष्टी.
ओ क्या है.
हे बघा, अपनी आंखों से दुनिया दिखला दूंगा.
चला तर.
अच्छा, हे पण तिला लवकर बोलता येत. तर मित्रांनो, इथे आम्ही आलेलो आहोत एक जुनं गाणं व्हिडिओ बनवायला आलेलो जुन्या गाण्याचं. आणि इथे प्रतिभा जी आहे तिने कधी हे सॉन्ग ऐकलं नव्हतं नेहमीप्रमाणे, कारण जुनं गाणं बोललं तर प्रतिभाला काय आठवणार नाही, मला आठवतील कारण मी त्या परिस्थितीतून गेलो आहे. 70sचं सॉन्ग आहे आणि हा सॉन्ग असा होता की प्रतिभाला एका ब्लाइंडची भूमिका करायची होती, म्हणजे आंधळ्या बाईची भूमिका करायची होती. तर प्रतिभा, तुला कसं वाटलं ही भूमिका करून?
<laughs>
<laughs>
आता तुम्हीच सांगाल ना त्याचा रिझल्ट.
अरे यार, मी काय सांगू, मी सांगितलं तर मग लोक बोलतात हा तू बायकोचं नुसतं म्हणजे काय ना काय बोलत असतो, हिला येत नाही येत नाही. ॲक्च्युली असं नाही आहे, ही भूमिका थोडी वेगळी होती, कारण आंधळ्याचा असा रोल करायचं म्हणजे
तू प्रॉपर वाटतंय, तू चष्मा पेरलायस.
हा बिना गॉगल घालता प्रतिभाने खूप छान असं एक्सप्रेशन दिलेलं आहे ह्या टायमाला.
हा दिलाय हा.
जसं प्रतिभा, गाणं काय,
ओ क्या है एक मन.
एक मन वो क्या है एका मंदिर. प्रतिभा, कसं म्हणजे कसं वाटलं तुला?
चांगलं वाटलं.
तर प्रतिभा तुम्हाला इथे नाही नाही असं काही नाहीये, स्वतः पण शिक तू, मी शिकवतो पण ही स्वतःहून शिकली पाहिजे ती गोष्ट.
सगळ्या गोष्टी मला माझे मिस्टरच शिकवतात. शिकवतात म्हणजे
हिचं कसं माहिती आहे,
हे बघ.
स्वतःहून येस.
हिला आपल्याबरोबर काम पण करायचं, म्हणजे हिरोईनचा रोल तर घ्यायचंच आहे हिला, ठीक आहे ना. पण मी हिला बोललो की तसं तू शिक पण किंवा तशी ऍक्टिंग पण कर, असं नाही की फक्त नावाला आपल्याला व्हिडिओ बनवायचे, कारण एवढ्या उन्हामध्ये एवढा
बरोबर.
बरोबर.
ऊन आहे, खरं सांगतो एवढा कंटाळा येतो आणि त्याच्यामध्ये एक गाणं 30 सेकंडचं पण गाणं नसताना त्याच्यामध्ये जर एक एक तास लागत असेल तर खरंच खूप कंटाळा येतो.
हम्म.
आणि मला आवडेल प्रतिभाबरोबर काम केलेलं, पण प्रतिभाला मी बोललो की तू स्वतःच्या हिशोबाने पण शिक काहीतरी. प्रतिभाला मी सांगणार असं कर, वो क्या है, आता आता हा सीन आहे का, वो क्या है, तर प्रतिभाचा सीन असा असतो, वो क्या है, मग डोळे खाली, वो मी तिला आंधळ्याची भूमिका करते, तू बरोबर समोर बघ आणि असं दाखव, वो क्या है असं.
बरोबर.
तर हाच सीन करायला प्रतिभा पुन्हा एकदा करून दाखवतो, चल.
काय तोच अच्छा वाला ना.
हा चल, हा नाही, कुठून स्टार्ट आहे आपलं?
ओके.
वो क्या है.
तेरे नैनों से मैं दीप जलाऊंगा, अपनी आंखों से दुनिया दिखला दूंगा.
अच्छा, ओ क्या है.
हात बघ, हात बघ, स्ट्रेट गेला, स्ट्रेट गेला.
तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे विचार करा फक्त, हे एवढं एवढं करायला आम्हाला मला वाटतं 30-40 टेक गेले असतील.
हा हा, सॉरी सॉरी. हो.
आणि मामींचं सॉरी तर फिक्स असतं.
आणि मामी प्रतिभाचा कसं माहिती आहे, काय चुकी झाली ना तर पहिल्या 100 वेळा ती sorry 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 sorry.
sorry Sorry.
मी बोललो बघ तू 100 वेळा सॉरी बोलशील पण बोल तू सॉरी 100 वेळा बोल, पण मला तुझ्याकडून सॉरी नाही ऐकायचं आहे. सॉरी ह्याच्यासाठी नाही ऐकायचं आहे कारण की तू डायरेक्ट करतो, टेक डायरेक्ट देतो, समजलं ना?
डायरेक्ट तर हा तेच डायरेक्ट द्या.
बरोबर.
जसं की हे बघ, हे बघ अशी आहे ना तू, आता तू समोर बघते, माझ्याकडे पण नाही, कारण तू एक आंधळ्याची भूमिका करते, मी समोर आहे, तर तुला थोडं इथे बघ वो क्या है असं. ते हिचं कसं होतं माहिती आहे का, वो क्या है म्हणजे एक दिसलं नाही पाहिजे असं ह्या गोष्टी.
हा आणि नुसती मान डोलते मामींची अशी
बरोबर.
हा शी मान एकदम कायदेशीर डुंग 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 डुंग.
डबल
हा चल पुन्हा एकदा चल.
तिथून तिथून.
काय परत?
चला चला आता.
अपनी आंखों से दुनिया दिखला दूंगा. अच्छा, हे पण तिला लवकर बोलता येत नाही,
तसं नाही.
कसं नाही नाही,
कारण की कसं माहिती आहे
म्हणजे
विसरले विसरले.
गाण्याचा बीट, ऐक ऐक, गाण्याचा जो बीट असतो ना, मेरी ऐक, मेरी आंखों से दुनिया दिखला दूंगा.
ते नाही हो, एक मिनिट. त्याच्या
अच्छा हे बोलायला पाहिजे ना, ही नाही बोलत, ही एक तासाने बोलणार.
अच्छा.
हा चल, नाही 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 बोलते.
अच्छा चल,
हा बोला बोला.
हा आता आता बरोबर बोलणार बघा.
मेरी आंखों से दुनिया दिखला दूंगा.
अच्छा, ओ क्या है.
हे बघा आता सीन काय, सीन असा होता आम्हाला ह्या पण गोष्टीवरून खूप आमची म्हणजे आर्ग्युमेंट झाले किंवा खूप टेक झाले. आता हिला इथे हात नाही करायचा आहे, हिला हात करायचा आहे, ही अशी उभी आहे बरोबर ना. अच्छा ओ क्या है म्हणजे मंदिर इकडे आहे, ठीक आहे ना.
पण जस्ट असं हा एक हा.
हा मंदिर इकडे, आपल्याला ही मुवमेंट दाखवायची. आता हे आपल्याला स्वतःला कळलं पाहिजे, हे पण सांगायची गरज नाही आहे गोष्ट की आपल्याला तिथे हात करायचा आहे, कारण मंदिर इकडे आहे बघा, हे एक आहे.
हा भले आपण काय एडिट बिडिट करू.
हा तर बस ह्या गोष्टीसाठी आम्हाला टाइम लागतो. बाकी प्रतिभा ॲक्टिंग वगैरे सुपर्ब करते, एकदम व्यवस्थित करते.
हा हा ते तर.
फक्त जो मार्गदर्शन असतो, जसं आता हिच्या मनाने हिला करायचं आहे, अच्छा वो क्या है, जसं मंदिर तिकडे आहे, मंदिर तिकडे आहे, पण ही असं नाही, अच्छा वो क्या है, अरे प्रतिभा मंदिर तिकडे नाही आहे बेटा, मंदिर इकडे आहे, तर तुला इथे हात दाखवायचा. तर ह्या गोष्टीसाठी आम्हाला खूप टाइम लागतो. बरोबर असंच झालं ना सेम?
बरोबर.
नाही बरोबर आहे असं नको बोलू, खरं सांग असंच सीन झालाय ना?
हा मग ना, आता उभी तर अशी असणार, आता इथे उभी अशी आहे, मग असं येणार ना माझा हात.
हा हा नाही बेटा, मग तुला माहिती आहे ना, मग तुला मुवमेंट करायची आहे.
हा.
बघ तू अशी उभी आहेस का नाही, बघ आता मी तू आहे बरोबर ना.
हा.
हे बघ, हे बघ तू बोलशील तेरी मेरी आंखों से दुनिया दिखला दूंगा, अच्छा वो क्या है, मंदिर कुठे आहे?
त्या साईड.
मग तू हात कुठे दाखवणार?
तिकडे.
हा मग तुला एकदम इझी होत आहे बघ, वो क्या है.
एक मंदिर.
हा हे म्हणजे या अशा गोष्टी असं सगळ्या, ह्या सगळ्या गोष्टी ऍक्च्युली आम्ही घरूनच करून येतो हा सेटअप,
ओके ओके.
बट <laughs> विसरून जातात.
पण इथे जेव्हा लोकेशनवर येतो तेव्हा सगळ्या गोष्टी प्रतिभा विसरून जाते, तर त्याच्यामुळेच थोडासा टाइम लागतो.
हा.
बाकी ऍक्टिंग वगैरे करायला. आणि तुम्हाला असं वाटतं की माझ्याबरोबर दुसऱ्या कोण मुली करतात ते सुपर ऍक्टिंग करतात, असं काही नाही, त्यांना पण तेवढाच उशीर लागतो या सगळ्या गोष्टी सांगायला.
भले ते दिसायला खूप छान पण असतील किंवा त्यांना ॲक्टिंग येत असतील, इंस्टाग्रामची रील्सची ॲक्टिंग वेगळी आहे आणि इथे आम्ही जो वन वन टेकचे असतात ना ती ॲक्टिंग वेगळी आहे. तर तो प्रतिभाला एक्सपिरियन्स मिळतोय, जो कॅमेरामध्ये व्हिडिओ काढतो ना तो प्रतिभाला एक्सपिरियन्स मिळतोय.
हा मिळतो.
त्यासाठी मला खूप छान वाटतं असं बोलायला की प्रतिभा एक्सपिरियन्सवर खेळते. काय प्रतिभा, उद्या जर माझ्याबरोबर कुठला वेगळा शूट असेल तर ही प्रतिभा इझिली करेल, पण इंस्टाग्रामवरती जे 30 सेकंडचा जो खेळ असतो ती व्यक्ती करणार नाही आपल्याबरोबर.
बरोबर.
तुला काय वाटतं प्रतिभा?
बरोबर.
आता प्रतिभाला तो इंस्टाग्रामवर 30 सेकंडचा खेळ खेळायला तिला एवढं जमत नाही, पण ही जर वन वन टेक घेतला ना तर ती ॲक्टिंगमध्ये घुसून जाते.
हा ते तर आहे.
तर ह्या पण गोष्टी असतात, काही चांगल्या गोष्टी पण शिकायला मिळतात. या 2-2 तास आम्ही उन्हामध्ये राहतो आणि काही एक्सपिरियन्स पण मिळतो की किती उशीर लागतो.
बरोबर आहे.
ठीक आहे ना. तर इथे आपलं मंदिर आहे नवदुर्गे मातेचं, जिथे जेटी मारंबळ पाडा बोलतो आपण तिथे. आणि समोर जे मंदिर आहे ते आपल्या जीवदानी आईचं मंदिर आहे विरार ईस्टला. विरार ईस्टला तुम्हाला जीवदानी आईचं मंदिर दिसत असेल आणि हा विरार वेस्टला आहे आपलं नवदुर्गा मातेचं मंदिर. खूप छान असं मंदिर आहे. ॲक्च्युली तिथे मला वाटतं अलाउड नाही आतमध्ये कॅमेरा वगैरे घेऊन जायला असं वाटतंय मला, त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये कधी कॅमेरा घेऊन गेलो नाही, पण असंच गेलेलो, असंच नक्की गेलो आम्ही दर्शन घ्यायला देवी मातेचं. तुला काय बोलायचं आहे माझ्याबद्दल तर आत्ताच बोल, मनामध्ये फुटत बसू नको.
हा, घरी जायचं. कशाला काय बोलू, कारण की माझे मिस्टर माझ्या चांगल्यासाठीच सांगतात ना, तू पण शिक ना, मी ऍक्टिंग करतो तसं तू पण कर ना, तू पण शिक, स्वतःहून केलं तर कोण कशाला बोलेल.
कसं आहे माहिती आहे हिला, हिचं म्हणणं असं असतं ना की दुसऱ्यांना नका घेऊ, तर मी ठीक आहे ना, मी तुला तर व्हिडिओमध्ये आपल्याला घ्यायचं आणि घेतोच, पण तू पण तशी एनर्जी टाक त्या गोष्टीसाठी. प्रत्येक गोष्ट असं नको सांगू की मीच तुला शिकवेल. काही गोष्टी अशा असतात ना की आपण स्वतःहून पण केल्या पाहिजे,
हा, बरोबर. स्वतःहून केल्या पाहिजे.
येस, बरोबर.
स्वतःच्या मनाने पण ह्या सगळ्या मुवमेंट झाल्या पाहिजे. पण प्रतिभा आता डान्स खूप छान करायला लागले. एक जरा डान्सचा मी झलक झलक लाजली लाजली लाजली, एक डान्सची झलक मला बघायला नक्की आवडेल प्रतिभाची. प्रतिभा तुला आवडेल एक डान्स छोटासा करा?
पण मी साडी
XYZ sari म्हणजे भारतीय नारी ही साडीवरच छान दिसते.
ट्राय करायचं, ट्राय करा.
भारतीय नारी ही साडीवरच छान दिसते.
हा ते तर आहे.
आणि ह्या साडीवरती एक सुंदर असा डान्स करून दाखवशील तू?
करेल.
जमेल तुला? जबरदस्ती नाही ना काय?
जबरदस्ती कशाला.
चला 3 2 1 स्टार्ट.
ठीक आहे चल.
ए, पण गाणं ना.
नाही गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव. ओ पदर बिदर कायदेशीर बांधलेला आहे.
कासे की थाली में चांद को चांद को, मैं तेरी रानी तू मेरा हुकुम कर, तू मेरा हुकुम कर, ना हीरो ना हीरो.
एक नंबर, एक नंबर, छान छान, खूप छान.
अप्रतिम, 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 खूप छान.
मस्त. खूप.
तर मित्रांनो, खूप छान असा प्रतिभाने प्रयत्न केलेला आहे. तर साडीवर आहे, पण आता जेव्हा ड्रेसवरती प्रतिभा डान्स करणार आहे तर सगळ्यांचे होश उडणार आहे, कारण प्रतिभाने खूप छान असा परफॉर्मन्स केलेला आहे. घरामध्ये आम्हाला दाखवलं होतं की बाबा का आम्ही पण काहीतरी करू शकतो, म्हणजे प्रतिभा पण काहीतरी करू शकते हे दाखवलेलं आहे. खूप जण ट्रोल करतात प्रतिभाला की हिला नाचता येत नाही, ही बरोबर दिसत नाही, हिची हेअरस्टाईलच अशी आहे तशी आहे.
हा, फॉरेड मोठा आहे.
हां, त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही, त्याच्याशी काय घेणं देणं
अरे पण
जाऊ दे ते भडक.
नाही.
हा.
बोलतात ना, माझी बायको मला अभिमान आहे.
हा.
बरोबर.
आई, अ, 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 अ.
अभिमान आहे म्हणजे.
मग काय?
कारण की प्रतिभा जिथे चुकते ना तो मला हक्क आहे तिला ओरडायचा, तिला काय बोलायचा.
हा.
दुसरी कोण असेल तर मी तिला माझ्या हक्काने एवढं ओरडू नाही शकत, बोलू नाही शकत. आणि मला चांगलं वाटतं की मी एफर्ट पूर्ण प्रतिभाला शिकवायला लावतो, बस, बाकी काय नाही. तर चला मित्रांनो, खूप छान वाटलं आम्हाला आणि प्रतिभा तू खूप छान डान्स केलास. पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
<laughs>
<laughs> चल.